नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर B.Ed CET पासून अगदी कॉलेज ॲडमिशनपर्यंत संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते, त्यामुळे आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर B.Ed CET 24 तारखेपासून सुरू होणार असून याच्या हॉल तिकीट कधी उपलब्ध होतील याचे सर्व जे कॅन्डिडेट आहेत यांना उत्कंठा आहे. वारंवार आपले व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल या ठिकाणी ते विचारत आहेत. तर साधारणतः पाहू शकता की 6 ते 7 दिवस अगोदर म्हणजे 17 ते 18 तारखेच्या दरम्यान हे हॉल तिकीट आहेत ते उपलब्ध होण्याची शक्यता आहे. म्हणजेच येत्या 3 ते 4 दिवसांमध्ये जे हॉल तिकीट आहेत ते संपूर्ण जे कॅन्डिडेट आहेत महाराष्ट्रामध्ये जे B.Ed CET अंतर्गत जे कॅन्डिडेट आहेत तर यांच्या लॉग इनमध्ये उपलब्ध होऊन जातील. हॉल तिकीट आल्यानंतर संपूर्ण माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिला जाईल. तर अशा प्रकारे B.Ed CET संदर्भात अगदी कॉलेज ॲडमिशनपर्यंत तुमच्या सर्व काही शंका असतील आणि खात्रीशीर मदत जर मिळवायची असेल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढील सर्व अपडेट मिळून जाईल. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. CET संदर्भात सर्व अपडेट्स आणि खात्रीशीर माहिती करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.